नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी बाबतीत राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक 6 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेतील तरतुदी वगळण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार शासन निर्णय संकीर्ण क्रमांक 2015-45 विमा प्रशासन 6 फेब्रुवारी 16 मधील परिच्छेद क्रमांक 9 मध्ये प्रत्येक वर्षाच्या मार्च अखेरीस सेवानिवृत्तासाठी 6 महिन्यापेक्षा कमी कालावधी राहिलेल्या कर्मचाऱ्यांना सदर समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू ठरणार नाही, ही तरतूद वगळण्यात येत आहे. शासन निर्णय संकीर्ण क्रमांक 2017 प्रकरण 69 विमा प्रशासन दिनांक 11 ऑगस्ट 17 मधील परिच्छेद क्रमांक 12 मध्ये माहे एप्रिल ते माहे सप्टेंबर या कालावधीत सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर योजना लागू ठरणार नाही, ही तरतूद वगळण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.